घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, घराला घरपण देणारा माणूस हवा असतो आणि हजारो घरांना घरपण देणारा माणूस म्हणजे डीएसके कुलकर्णी साहेब. पुण्याचे उद्योगपती, Marathi उद्योगपती म्हणून ज्यांचं नाव, ज्यांची ख्याती जगप्रसिद्ध आहे. आत्मविश्वास म्हणजे काय, जिद्द म्हणजे काय आणि संकटातही सारखा सकारात्मक राहणं म्हणजे काय हे त्यांच्या आयुष्याकडे पाहिल्यानंतर कळतं. एक काळ असा होता जेव्हा माणूस चाळीस हजार कोटींच्या साम्राज्याचा मालक होता. हजारो कुटुंबांची स्वप्न त्यांच्या नावाशी जोडलेली होती. पण नियती कधी कोणाला विचारत नाही. मित्र हो, बत्तीसशे कोटींच्या देणी परतफेडीच्या प्रक्रियेत संपूर्ण साम्राज्य त्यांचं त्या ठिकाणी कोसळलं. ज्या टप्प्यावर अनेक माणसं संपून जातात तिथे हा माणूस मात्र उभा राहिला, कारण त्यांच्याकडे एक वाक्य होतं, मला कोणाचाही एकही रुपया बुडवायचा नाही. मित्र हो, हे केवळ शब्द नव्हते, तो त्यांचा स्वभाव होता, त्यांचा विश्वास होता. लोक खचतात, लोक पळ काढतात, लोक परिस्थितीला दोष देतात, पण डीएसके साहेब म्हणतात, माझी अडचण आहे, उद्या असेल पण परवा नक्कीच नसणार आहे. हीच तर खरी जिद्द आहे. चाळीस वर्ष गुंतवणूकदारांना नफा दिला तेव्हा कोणी प्रश्न विचारला नाही, पण एकाच वेळी सगळ्यांनी पैसे मागितले आणि संकट आलं. ही वस्तुस्थिती आहे, गुन्हा नाही. मित्र हो, काही लोकांनी अडचणी वाढवल्या, पण तरीही त्यांच्या मनात कटुता नाही, कारण ते म्हणतात, मी शून्यातून विश्व निर्माण केलं आहे आणि ते सहज संपणार नाही. हा आत्मविश्वास जन्मतः मिळत नाही, तो अनुभवातून घडत असतो. आजही ते पुन्हा उभं राहण्याच्या तयारीत आहेत. आजही हजारो कोटींची स्वप्न डोळ्यात आहेत. आजही त्यांच्या आवाजात आत्मविश्वास आहे आणि नजरेत भविष्य आहे. मित्र हो, युट्यूबवर मुलाखती पाहणं वेगळं, पण प्रत्यक्ष भेटल्यावर नक्कीच हे आपल्याला जाणवतं. हा माणूस अजूनही लढायला तयार आहे. असा Marathi माणूस पाहून अभिमान वाटतो, कारण ज्यांनी शून्यातून हे विश्व निर्माण केलं ते शून्यावरून पुन्हा उभं राहू शकतात, हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे. ज्यांनी हार मानली नाही तेच खऱ्या अर्थानं आपल्यासाठी प्रेरणास्थान असतात आणि म्हणूनच आशा आजही जिवंत आहे. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.